नमस्कार मित्रांनो, संवादमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता आपण आणखी एक प्रसंग परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रावर पाहणार आहोत. चला तर मग, हरिओम. इंदूर येथे राहणारे सखाराम शास्त्री टिल्लू म्हणून एक प्रसिद्ध नैयायिक राहत होते. नैयायिक म्हणजे वेदस्तुती, ब्रह्मस्तुती, उपनिषद भाष्य हे चार वेदांप्रमाणेच हे एक शास्त्र आहे व त्याचे कर्ते ऋषीही होते. त्या परंपरेतील हे एक टिल्लू शास्त्री. हे सुद्धा वारंवार महाराजांच्या जवळ येऊन वेदस्तुती, ब्रह्मस्तुती, उपनिषद भाष्य हे विषय समजावून घेत होते. त्यासाठी ते वरच्यावर येत. पण महाराजांनी प्रसंगाने कधी कधी त्यांना असे म्हणावे की हे नैयायिक यांना आपण काय सांगू शकणार, आपणास न्यायशास्त्राचा देखील गंध सुद्धा नाही, जसे समजले आहे तसे सांगतो. महाराजांची ही निराभिमान वृत्ती हेच त्यांच्या पूर्ण ज्ञानाचे चिन्ह दाखवून देते. मंडलेश्वरी तापाची साथ सुरू होती तेव्हा गोळ्या तयार करून आजारी लोकांना ते देत असत. मंत्र आणि यंत्र यांचाही उपयोग महाराज त्यावेळी करीत असत. तसेच नरसोबाच्या वाडीहून गुंडोभट खोंबरे पुजारी त्यांच्याकडे आलेले होते. त्यांच्या विनंतीनुसार कृष्णावेणी पंचगंगा युतिस्थ हे वाडी वर्णनात्मक स्तोत्र तयार करून गुंडोभटजींच्या जवळ वाडीस एका ब्राह्मणासाठी त्यांनी करवून दिले. या एकंदर प्रसंगावरून महाराजांचा एवढा अभ्यास झाला होता ही आश्चर्याची बाब आहे, नाही का? आश्चर्य याचे वाटते की आयुष्याच्या एवढ्या कमी वयात एवढा अभ्यास केला तरी कधी आणि कसा? कसं असतं पहा बरं. आपल्या असंख्य किरणांनी सूर्य जेव्हा अंधाराला अलगद उचलून घेण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा ना त्याच्या किरणरूप हाताना काय येतं माहितीये? केवळ उजेड.
हा जो उजेड सूर्य उचलून घेतो तो तर मुळात त्याचाच असतो, खरं आहे ना? म्हणजेच काय? अर्थ लक्षात आला का तुमच्या? लक्षात घ्या, सूर्याची किरण आल्याबरोबर अंधार लुप्त होतो, बरोबर ना? परंतु सूर्यालाच माहिती नाही की आपल्या प्रकाशाबद्दल, कारण अंधार असेल तर प्रकाश आणि अंधार या दोहातील भिन्नता त्याच्या लक्षात येईल. परंतु प्रकाश आल्याबरोबरच अंधारच जर नाहीसा होतो, लुप्त होतो, तर अंधार आहे हे कळणार तरी कसे? त्याप्रमाणे जो ज्ञानी पुरुष असतो तो सर्व काही निर्विषय अवस्थेत असल्याने तेथे फक्त ज्ञानच ज्ञान उरत असते. अज्ञानाचा नाश झाला आणि जागृतीचा स्रोत उदयाला आला की अज्ञानाचा काळोख नष्ट होतो. ज्ञान अभेद रूपाने प्रकट होत असतं. ज्ञान अज्ञान निःशेष झाल्यावर ते स्वयंभू प्रकाशासारखे उमलून येतं, इतके की सर्वत्र केवळ विशुद्ध ज्ञान नांदायला लागतं. शुद्ध ज्ञान रूपात असलेला हा जो आत्मा आहे त्याला जाणून घेण्यासाठी दुसऱ्या आत्मज्ञानाची आवश्यकता लागतच नाही मुळी. तो तर स्वयंसिद्ध ज्ञानमय आत्मा आहे. जसे सूर्याला पाहण्यासाठी दुसऱ्या प्रकाशगोल असण्याची गरज भासत नाही, तसेच आत्मज्ञान अनुभवण्यासाठी आणखी कशाचीच गरज लागत नाही. हेही लक्षात घ्यायला हवं की आपली जी दृष्टी आहे ती जोपर्यंत बाहेरील भासमय जग पाहत असते तोपर्यंत ती दृष्टी आपलं अस्तित्व तेवढंच अनुभवित असते. म्हणजे काय? जोपर्यंत दृष्टी बहिर्मुख आहे तोपर्यंत तिच्या अस्तित्वाला दृश्याच्या मर्यादा ठरलेल्या आहेत. दृश्याच्या पलीकडे जी दृश्य आहे ती दृष्टी ते अनुभवू शकत नाही. कळलं? परंतु तीच दृष्टी जेव्हा अंतर्मुख होते तेव्हा स्वतःच अस्तित्व स्वतःच तो अनुभवू लागतो. तेव्हा स्वतःहून भिन्न असे दुसरे कुठलेच अस्तित्व त्याच्यापाशी उरत नाही. खरं म्हणजे त्या दृष्टीला मर्यादाच नसतात. म्हणजेच एकदा का ज्ञानाची कवाडे उघडली गेली की तिथं सर्वत्र ज्ञानच ज्ञान पाझरू लागतं. लक्षात आलं? असो, पुन्हा भेटू पुढच्या एका प्रसंगात. Gurudev दत्त.